खतरनाक पाऊस पडतोय. सकाळचे 4 वाजले, तेवढा पाऊस पडतोय बघा.
मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कतर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आता निघाले दुधाला सकाळी आणि झालं एकदम पावसाचं वातावरण. तुम्हाला दाखवतो, एकदम पाऊस भरला आहे तिकडे. बघू आता येतोय की नाही. दूध तर पहिली पहिली फेरीवरती घेऊन गेलो होतो. आता एक क्रीम पावसाठी आलो होतो, परत वरतून यावं लागलं. दम लागतो, काय करणार, आपल्याला माल पण आवश्यक आहे ना, मग त्यासाठी सगळं फटाफट आणावं लागतं. कारण गिऱ्हाईकाला ना जर नाही बोललं ना एखादी वस्तू, तर मला मनाला कसं तरी वाईट खराब वाटतं आणि आपला पण शेवटी धंदा आहे ना, मग ते आणावंच लागतं. म्हणजे बघा केवढं लांबनं आलो तुम्ही परत दुधाच्या पिशव्या ठेवून. वजन वाढल्यामुळे ना दम लागतो भरपूर. तर चला, तर जातो फटाफट. वातावरण पण जरा पावसासारखं आहे, बोललो पटापट दूध वाटूया. चला मंडळी, आता पावसाला सुरुवात झाली आहे. जोरदार नाही, बारीक बारीक. अरे बघा, सकाळपासूनच त्याचं पोट भरून आलो होतं पावसाचं. यांची भांडणं बघा बघा, बाप रे बाप. मला इथं जाऊन देतात की नाही काय माहीत नाही. <clears throat> तर मंडळी, दूध बीध वाटून आलो. त्याच्यानंतर मग नाश्ता करणारच होतो फ्रेश वगैरे होऊन, पण त्यात मग आई गेली गावी आणि तिचा आलेला फोन आणि मग गावचं घर वगैरे दाखवत होती व्हिडिओ कॉलमध्ये. मग ते बघण्या बघण्यामध्ये एवढा उशीर झाला ना, कारण गावचं जर बघितलं ना की खूप बरं वाटतं. मग त्यात टाईमपास झाला, मग आता डायरेक्ट जेवायलाच बसलो आहे आणि आज लवकर जेवायला बसलो आहे. तर चला या मंडळी जेवायला. आपल्या व्हिडिओची सुरुवात तर सकाळीच झाली आहे, पण आता जेवायला या. या मंडळी आता जेवायला. हे बघा, हे काय आहे? दूध. दूध नाही मंडळी, हे आहे कढी, पांढरी कढी. आम्ही गोड कढी केली आहे यावेळेला, आज गोड कढी केली आहे खूप दिवसांनी. आणि इथे मुगाची भाजी आहे, इथे चपात्या आहेत. हे बघा, हे बघा, ही पांढरी कढी, गरम मसाला वगैरे टाकून. रेसिपी नाही काय शूट नाही केली आम्ही, पण पुढच्या वेळेला नक्की दाखवू तर कधी केली तर. आज मस्त गोड कढी आहे आणि या भाजीबरोबर तर अजून कॉम्बिनेशन छान असतं याचं. तर चला या जेवायला. या मंडळी भजी खायला आता. सोमेशाने बघा ही भजी आणली आहे इकडनं. कुठनं का?
मस्त आहे भजी, छान लागते. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये आमच्या. एकदा घरी बनवायला पाहिजे. त्या मंडळी, आता जेवायला रात्रीचं आम्ही जेवायला बसलो. दुपारचाच कढी भात आहे, भाजी संपली, पण इथे भेळ आहे बघा, भेळ खायला या मंडळी. मस्त की भेळ खाऊया आपण. तेव्हा मंडळी, आता रात्रीचे 11:15 झालेत आणि पावसाला आता चांगली सुरुवात झाली. सकाळी आपण बघितलं ना, तुम्हाला दूध वाटताना बघितलं ना, पावसाचं वातावरण झालं होतं, पण पाऊस काय त्यावेळेला पडला नव्हता. आता भरपूर पाऊस म्हणजे आता सुरुवात झाली आहे. दिवसभर गरमच होत होतं. आज जवळजवळ 7-8 दिवस गरमच चांगलं होतं, भरपूर कडक. आता पावसाला सुरुवात झाली आहे चांगली. हवा पण सुटली आहे छान.
कमी झालं.
हां, आता कमी, आता असाच राहील काय जास्त हे कंटिन्यू नाही पडणार. आणि दक्ष पण बसलाय. आता आमचं जेवण बिवण झालं आणि आता राऊंड मारत होतो बाहेर, शतपावली करत होतो, तेवढ्यात पाऊस आला. बोललो तुम्हाला दाखवूया, कारण आमच्या दिवसाच्या सुरुवातीला पाऊस सुरुवात झाला होता आणि आता एंडला पण पावसाची सुरुवात आहे. ते पण छान वाटतं. वा बापरे, विजा पण चमकतात हा पडद्याला.
वा, वीज चमकली.
बहुतेक <laughs> थोडा वेळ पडेल कडकडून. मंडळी, कसे आहात सगळे? बाकी मजेत ना? दक्ष, बाकी काय होतं?
मस्त मजेत.
मस्त मजेत ना? जेवण?
टमाटर
over acting, over acting. असं मंडळी, तर चला आता तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबायची वेळ झाली आहे. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पाऊस झाला, थांबला पाऊस. तडतड तडतड आला आणि गेला लगेच. तर तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबू. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री, बाय. मंडळी, सकाळचे 4 वाजले आणि पाऊस बघा कसला धुवाधार पडेल. पुढे नको जाऊ समीक्षा. आणि पाऊस बघा कसला धुवाधार पडतोय एकदम. विजांचा कडकडाट सह पाऊस पडतोय. अहो, भयंकर पाऊस पडतोय यार. बाप रे बाप. बघा पोरं बघा, भयंकर पाऊस पडतोय. विजा विजा एकदम. बघा, बघा विजा विजा चमकतोय. भयंकर. मला तर मुंबईत होईल.
खूप पाऊस पडतोय बघ, खूप बाबा. विजा बघा बघा, आत गेलं पाहिजे बाबा घरात. आणि विजा पण भयंकर चमकतंय. एवढं रौद्र रूप आहे अरे. बाप रे बाप, खतरनाक पाऊस. खूप खतरनाक पाऊस पडतोय खूप.
आजी मम्मी झोपली वाटतं ना?
हम्म.
लय पाऊस आहे, लय खतरनाक पाऊस आहे. आकाश पण गेलं तिथं.
जबरदस्त. मी पण झोपेतनं उठलो आणि एकदम बघा दिवस एकदम दिवस. हे सांगितलं पुढे नको जाऊ. बाप रे बाप. ए स्वामी, पुढे नको जाऊ ना, विजा लोखंडाला अजिबात हात नको लावू.
का लोखंडाला पण का?
मग मग करंट आहे तो. भीती वाटते रे बाबा.
खतरनाक पाऊस पडतोय. सकाळचे 4 वाजले तेवढा पाऊस पडतोय बघा. बघा केवढा पाऊस पडतोय. पायऱ्यांवरच कळतंय की केवढा पाऊस झालाय धबधब्यासारखा. एकदम एकदम एकदम.
खतरनाक पाऊस पडतोय मंडळी सकाळ सकाळच. मोठ्या मोठ्या विजा गडगडत्यात.